एप्रिल महिन्यातच amaravati जिल्ह्यातील पाणी टंचाई तीव्रतेकडे वाटचाल करीत आहे. चिखलदरा तालुक्यातील 3 गावांना 4 टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. याशिवाय अनेक गावात खाजगी विहिरींचं अधिग्रहण करून नागरिकांची तहान भागवण्याचं काम प्रशासनाला करावं लागतंय. येत्या काही दिवसात आणखी काही गावांना टँकर लागण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे गेल्या आठवड्यात केवळ एकाच गावाला टँकर होता. 6 किलोमीटर अंतरावरील एका गावात खाजगी विहिरीचं अधिग्रहण करून तेथून टँकरद्वारे पाणी आणून ते तहानलेल्या गावांना दिलं जात असे. यंदा 21 कोटी 18 लाख पाणी टंचाईकृत आराखडा तयार केला आहे. जवळपास 767 गावे टंचाईच्या छायेत आहे. चिखलदरा तालुक्यातील अनेक गावांमध्ये सध्या नागरिकांना गावाबाहेरून पाणी आणावं लागतंय. 30 गावांमध्ये खाजगी विहिरींचं अधिग्रहण केलं आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी अपेक्षेपेक्षा फारच कमी पावसाळा झाल्यानं यंदा टंचाईची तीव्रता वाढणार हे गृहीत धरून कृती आराखड्यामध्ये 30 गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचे नियोजन केले आहे. काही गावांमध्ये फेब्रुवारीपासूनच टंचाई जाणवत आहे. चिखलदरा तालुक्यातील बगदरी, बेला, खरपाणी, भिलखेडा, माखला, गवळीढोणा, भवई, खोगडा, रायपूर, आकी, मोथा, खडीमल, गोलखेडा बाजार, सोनापूर, मांजर कापडी, पाचडोंगरी, कोरडा, कारद, बहादरपूर, सोमवारखेडा, धरमडोह, एकझिरा तर चांदूर रेल्वे तालुक्यातील सावंगी मगरापूर, तिवसा तालुक्यातील काटसूर, इसापूर, तारखेडा, फत्तेपर या गावांना पुढील काही दिवसात टँकर लागण्याची शक्यता आहे.